69 सुटला, मागे 70 लावून घ्या, चला लगेच. मागे 70 लावून घ्या लगेच, चला. वळवा 70 वळवा मागे लगेच. आणि जेवढ्या उभ्या राहतात तेवढ्या सोडून द्या पटपट. 70च्या बैलगाडी मालक गाड्या लावून घ्या माग. गट क्रमांक 68 मध्ये जी गाडी पळाली ती गाडी डबल पळाली असं ऑब्जेक्शन आलेलं आहे. आणि बैलगाडी मालक आपली जर गाडी डबल पळाली असेल 68 मध्ये तर पटकन येऊन सांगा.
गट क्रमांक 69चा निकाल आता आज क्रमांक 4 वर झालेली गाडी केदारेश्वर वसना ऋतुजा गोरक्षेड मांगडे विनोद काका कळंबे आसनगाव देऊर पुणे या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा भैयाचा हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली ऋतुजा गोरक्षेड मांगडे मांगडेवाडी.
बाहेर नाही या, बाहेर नाही या, बाहेर नाही या.
विनोद काका कळंबी आसगाव यांचा या ठिकाणी उजवीला पाला सोन्या आणि डावीला पाला तेजा ग्रुप गिरवी ॲडव्होकेट वैभव कदम गिरवी यांचा रुद्रा पाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. घ्या गाडी क्रमांक 70 लावून घ्या. विठ्ठलभाऊ बोटे आपण या ठिकाणी स्टेजकडे या पाटील आपल्याला बोलवतात. बुरकवडीचे पाटील भेटायला आलेत. गाडी क्रमांक 70 लावून घ्या. एखादी खंडोबा स्वर्गीय सौभाग्यवती वनिता शंकर धनावडे आंबेगाव.